भगवंताची साथ आपल्या पाठीशी, त्या बैलाचं पैरं झालं. पण लोकांच्या काहीतरी बऱ्याच अफवा होत्या, गाडी ही गाडी आमची कोणी हिश्श्यालाच धरली नाही. कारण तांबडा बैल ह्यो गाडी तिथं पळेल
अंदाज कोणालाच नव्हता.
कोणालाच नव्हता. पण असा एक किस्सा घडला, मी चिंचणीत होतो, पैरं तर हरण्यासंग झालेलं, पण ही गुपित राहिलेलं. 100% हरण्यासंग पळणार ही पैरं गुपित राहिलेलं, पण आमची गाडी कोणच हिश्श्याला धरायला नाही. मला वाईट वाटायचं त्या गोष्टीचं. मी विचार करणार, देवीला मी जत्रेला यात्रेला बैलं घेऊन गेलतो, दुसरी दोन माझी खोंड. पण पमाजी मामाचे रिलेटिव्ह कोणतर आहेत ते बी तिथं आलते. त्यांची अन्याची गाडी कायम 7ला नोंद असायची एकसंब्याला, आणि गाडी अन्याय एकच करायचा. आणि योगायोगानं आमची गाडीसुद्धा 7ला नोंद होती.
बरोबर.
7लाच बरोबर.
हां हां
त्यांनी तेवढं मला एक कॉन्फिडन्स सांगितला, कोण काय म्हणू दे, तुझी गाडी एक होते मी सांगतो म्हणले आज देवायदार.
हां हां
म्हणजे मला स्वतःला म्हणजे कॉन्फिडन्स आला.